शेकाप म्हणजेच शेतकरी कामगार पक्ष. यंदाच शेकापनं सत्याहत्तर वर्ष पूर्ण केली आहे. एकेकाळी राज्यातील प्रमुख विरोधी पक्ष असलेला शेकाप आज रसातळाला गेलाय. पक्षाचं अस्तित्व संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. पक्षातील जुने जाणते नेते पक्ष सोडून गेले. नवीन पिढीला पक्षाचं आकर्षण राहिलेलं नाही. पक्षानं काळानुरूप होणारे बदल स्वीकारलेले नाही. अशा प्रतिकूल परिस्थितीत पक्षाची पुढील वाटचाल आव्हानात्मक असणार हे अनेक दिवसांपासून राजकीय जाणकार सांगत होते. आणि यंदाच्या निवडणुकीत पुन्हा तेच सिद्ध झालं की शेकापला उतरती कळा लागलेली खरी, पण आता मात्र शेकापचं राजकीय अस्तित्व धोक्यात आल्याचं पाहायला मिळतंय. आता असं का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. शेतीमालाच्या किफायतशीर किमतीसाठी आजही सातत्यानं लढे सुरू असतात, परंतु त्या संदर्भातील स्वातंत्र्यानंतरचा पहिला लढा एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास मध्ये इगतपुरी येथे भाताच्या भावासाठी शेकाप पक्षानं लढवला. मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते. त्यांनी सरकारी दडपशाही करून चळवळ मोडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी एकशे छप्पन्न गावच्या गाव कामगार पाटलांनी पाटीलकीचे राजीनामे दिले. एकशे चव्वेचाळीस कलम जुगारून आंदोलनं झाली. उत्पादन खर्चही न निघणाऱ्या किमती ठेवल्या तर त्यामुळे उत्पादन क्षमता वाढणार नाही, म्हणून उत्पादन खर्चावर आधारित किमतीची हमी सरकारने दिली पाहिजे अशी मागणी लावून धरली. पुढे शेतीमालाच्या दरांसंदर्भात अनेक लढे झाले, तरी इगतपुरीच्या लढ्यावेळी शेकापनं जी भूमिका घेतली होती त्याच पायावर आजवरच्या शेतकरी चळवळींची वाटचाल राहिलीय. त्यातून शेतकरी हा घटक राजकारणाच्या केंद्रस्थानी आला. शेतकऱ्यांचे नवे नेते उदयाला आले, काही आमदार झाले, राजू शेट्टी दोनदा खासदार झाले. हे सगळं घडत असताना शेतकरी कामगारांच्या नावानं स्थापन झालेला पक्ष मात्र आपल्या मूळ भूमिकेपासून भरकटत गेला. त्याला शेटजी कारखानदारांचा पक्षही बनता आला नाही. congress अंतर्गत शेतकरी कामगार संघ एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये निघाला होता. congress सरकार भांडवलदारांचं हित पाहणार असून शेतकरी कामगारांचे राज्य स्थापन करण्याच्या घोषणेच्या विरोधात काम करत असे, अशी भूमिका मांडून शंकरराव मोरे यांनी भाऊसाहेब राऊत, केशवराव जेधे, तुळशीदास जाधव, दत्ता देशमुख, रामभाऊ नलावडे आदींच्या मदतीनं congress पक्षांतर्गत शेतकरी कामगारी संघ स्थापन केला. शेतकरी कामकरी संघ टोकदार भूमिका मांडायला लागल्यावर congress पक्षांतर्गत मतभेद वाढायला लागले. त्यामुळे काँग्रेसनं घटनेतच बदल केला. काँग्रेसच्या अंतर्गत कोणत्याही उपपक्षाला वाव राहणार नाही अशी भूमिका घेतली. त्यानंतर शंकरराव मोरे यांनी शेतकरी कामकरी ऐवजी नवा शेतकरी कामगार पक्ष स्थापला. सुरुवातीला शेतकरी कामगार पक्षाला लोकांचा चांगला पाठिंबा मिळाला. एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीत शेकापला मराठवाड्यात चांगलं यश मिळालं, परंतु अन्यत्र समाधानकारक यश मिळालं नाही. मात्र एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत त्यांचे सत्तावीस आमदार निवडून आले.
ही ताकद टिकवण्यात किंवा वाढवण्यात शेकापला पुढे यश आलं नाही. हे खरं असलं तरी Maharashtra च्या राजकारणात प्रमुख विरोधी पक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्षाची दीर्घकाळ ओळख होती. एन डी पाटील, केशवराव धोंडगे, कृष्णराव धुळप, दत्ता पाटील, गणपतराव देशमुख आदींनी विधिमंडळाच्या कामकाजावर ठसा उमटवलाय. दोन हजार एकोणीस मध्ये देखील शेकापची कामगिरी ही अत्यंत कमी पडलेली. शेतकरी कामगार पक्षाचे विधानसभेतलं अस्तित्व शून्यावर आलं होतं. ते अधिकृत शून्यावर आलं असतं तरी फारसं बिघडलं नसतं. परंतु पक्षनिहाय आकडेवारीमध्ये दिसणाऱ्या शेकाप पक्षाच्या एका आमदारानं भाजपला पाठिंबा दिल्यामुळं पक्षाची उरली सुरली अब्रूही गेली होती. नांदेड जिल्ह्यातील लोहा मतदारसंघातून श्यामसुंदर शिंदे हे शेकाप पक्षाकडून निवडून आले होते. निवृत्त सनदी अधिकारी असलेले शिंदे मुळात भारतीय जनता पक्षात होते. मात्र लोहा मतदारसंघात युतीच्या जागा वाटपात शिवसेनेकडे गेल्यामुळे शिंदे यांनी मग शेकापची उमेदवारी मिळवली. त्यातच पक्षाच्या आजच्या वाताहतीची बीजे दडली आहेत असं म्हटलं गेलं. शेकाप अर्थातच शेतकरी कामगार पक्ष एकेकाळी अठ्ठावीस आमदार निवडून आणणारा हा पक्ष आता अवघ्या एका आमदारावर राज्यात आपलं अस्तित्व टिकवून आहे. आज पक्षाची झालेली बिकट अवस्था पाहता विधान परिषदेवर देखील जयंत पाटील यांना आमदारांचा पाठिंबा मिळाला नाही आणि यामध्ये ते पराभूत झाले. यंदाच्या निवडणुकीत शेकापचा ढासळलेला बुरुज पुन्हा मिळवू अशी तयारी शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी केली. मात्र रायगडचा कोणताच गड जयंत पाटील यांना मिळवता आला नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. विधान परिषदेत दोन वेळा आमदार राहिलेले पक्षाचे सरचिटणीस जयंतभाई पाटील यांनी शेकापला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पूर्ण ताकदीनं नवख्या उमेदवारांना रणांगणात उतरवलं होतं. करो या मरो अशा भूमिकेत शेकाप मैदानात देखील उतरला. मात्र जयंत पाटील यांना रायगडचा एकही गड जिंकता आला नाही. शेकापचे बालेकिल्ले असणारे अलिबाग, उरण, पनवेल, पेण या चार मतदारसंघात पाटील यांनी नवख्या उमेदवारांना संधी दिली खरी, मात्र महायुतीची ताकद आणि अनुभवी व्यक्तींचा बोलबाला यापुढे शेकाप आपला प्रभाव पाडण्यास असफल ठरला. महायुतीच्या लाटेसमोर शेकाप अखेर हरला. शेतकरी कामगार पक्षाच्या एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे छप्पन्न हा सुवर्ण काळ समजला जायचा. यावेळी शेकापचे अठ्ठावीस आमदार विधिमंडळात निवडून गेले होते. लोकसभेत देखील शेकापला चांगलं यश मिळालं होतं. अलिबागचे दत्ता पाटील हे एकोणीसशे सत्तावन्न ला पहिल्यांदा विधानसभेवर रायगडमधून निवडून गेले. त्यानंतर शेकापनं पंचायत समिती ते झेडपी असा करिश्मा कायम ठेवला. आतापर्यंत काही ठराविक जागेवर शेकापचा आमदार निवडून यायचा. त्यामध्ये रायगडचे चार गड देखील जयंत पाटील यांना आपल्याकडे ठेवण्यास यश आलं होतं. मात्र दोन हजार चौदा पासून पक्षाला खऱ्या अर्थानं उतरती कळा सुरू झाली आणि पक्षाची ताकद कमी दिसू लागली. दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात एकही जागा शेकापला मिळवता आली नाही. तीच परिस्थिती यंदाच्या निवडणुकीत दिसून आली. त्यामुळे आता शेकापचं राजकीय अस्तित्व धोक्यात आल्याचं परिस्थितीवरून समजतंय. एकेकाळी शेकाप रायगड जिल्ह्यात एक नंबरचा पक्ष म्हणून ओळखला जायचा. आता मात्र चित्र बदललंय. यंदाची निवडणूक शेकापला आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी महत्वाची होती. मात्र रायगडचे चारही बुरुज ढासळून पडले. चार ते पाच आमदार विधिमंडळात निवडून जात असलेल्या शेकापची आजची रायगडमधील परिस्थिती अशी का आहे तेही जाणून घेऊया.
पक्षाचे दिग्गज नेते पक्ष सोडून गेल्यानं पक्षाला उतरती कळा सुरू झाली. पनवेलमधून रामशेठ ठाकूर पक्षाला रामराम ठोकत निघून गेले. पेणमधून धैर्यशील पाटलांनी साथ सोडली. उरणचे शेकापचे खंबीर नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे विवेक पाटील यांच्यावर कर्नाळा बँक घोटाळा प्रकरणी कारवाई करण्यात आली. ते अजूनही अटकेतच आहेत. अलिबागमधून दिलीप भोईर यांनी साथ सोडल्यानंतर त्यांनी तेहतीस हजार मतं घेतली. ही मतं शेकापच्या चित्रलेखा पाटील यांना जिंकण्यासाठी आवश्यक होती. शेकापची मुरुडमधील ढाल असलेले मनोज भगत यांनी सुद्धा पक्षाची साथ सोडून सुनील तटकरे यांच्यासोबत राष्ट्रवादीत जाणं पसंत केलं. जयंत पाटील यांचे सख्खे बंधू माजी आमदार पंडित पाटील आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आस्वाद पाटील यांची उमेदवारीवरून नाराजी राहिल्याने त्यांनी देखील यंदाच्या निवडणुकीत सहभाग घेणं टाळलं. पनवेलमध्ये बाळाराम पाटील यांना एकूण एक लाख बत्तीस हजार आठशे चाळीस मतं पडली. त्यांना भाजपचे प्रशांत ठाकूर यांनी तब्बल एकावन्न हजार एक्क्याण्णव मतांनी पराभव केलं. उरणमध्ये शेकापचे प्रीतम म्हात्रे यांना एकूण अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली. त्यांचा भाजपचे महेश बालदी यांनी सहा हजार पाचशे बारा मतांनी पराभव केला. प्रीतम म्हात्रे विजयाच्या उंबरठ्यावर असताना शेवटच्या फेरीत त्यांचा निसटता पराभव झाला. अलिबागमधून शेकापच्या रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांना एकूण चौऱ्याऐंशी हजार चौतीस मतं मिळाली. त्यांचा शिंदेचे महेंद्र दळवी यांनी एक लाख तेरा हजार पाचशे नव्याण्णव मतं घेत दळवी यांना पाटील यांचा एकोणतीस हजार पाचशे पासष्ट मतांनी पराभव केला. शेकापमधून भाजपमध्ये गेलेले दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी अपक्ष लढून तेहतीस हजार दोनशे दहा मतं मिळवली. या मतांची विभागणी झाल्यानं चित्रलेखा पाटील यांना याचा फटका बसला. पेणमध्ये विधानसभेत लंडनहून मास्टर ऑफ आर्किटेक्ट डिग्री घेऊन आलेले अतुल म्हात्रे यांना अवघी एकोणतीस हजार एकशे एक्क्याण्णव मतं मिळाली. तर विजयी भाजपचे उमेदवार रविशेठ पाटील यांना एक लाख चोवीस हजार सहाशे एकतीस मतं मिळाली. पाटील यांनी अतुल म्हात्रे यांचा तब्बल पंच्याण्णव हजार चारशे चाळीस मतांनी मोठ्या फरकानं दारुण पराभव केला. शेकापची ताकद आता पूर्वीपेक्षा हळूहळू कमी होत चालली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत शेकापला राज्यात फक्त एकाच जागेवर समाधान मानावं लागले. रायगड जिल्ह्यातील चारही बुरुज शेकापचे ढासळून पडले. त्यामुळे शेकाप जिल्ह्यात खालच्या स्थानी पोहोचली आहे. पक्षाची झालेली ही अवस्था पाहता पदश्रेष्ठी आगामी काळातील निवडणुकांसाठी पक्ष टिकवण्यावर कसा भर देत आहेत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शेकापच्या अस्तित्व नाशाचं कारण नक्की काय हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.